Karwar जिल्ह्यातील किनारी भागातल्या तालुक्यात पावसाने झोडपून काढल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. कारवार शिवमोगा बेंगळूर महामार्ग आणि कुमठा शिरसी राज्यमार्गावर पाणी आल्याने दोन्ही मार्ग बंद झाले आहेत. होन्नावर तालुक्यातील अनेक गावात पाणी शिरल्याने तेथील दहा शाळांना सुट्टी दिली आहे. दोन दिवसापासून किनारी तालुक्यात जोरदार पावसाने मुसंडी मारली आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले यंदा प्रथमच पात्राबाहेर पडले आहेत. होन्नावर तालुक्यातील चिकनकोड येथे घरात पाणी शिरल्याने अनेक कुटुंबियांना तेथून हलवून सुरक्षित स्थळी आणले. तसेच होन्नावर तालुक्यातील दहा शाळांना प्रशासनाने सुट्टी जाहीर केली आहे. मुगवा वर्णेकर रस्त्यावर दरड कोसळल्याने तेथील वाहतूक ठप्प झाली आहे. कारवार शिवमोगा बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाणी आल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. कुमठा शिरसीला जोडणाऱ्या राज्यमार्गावर असलेल्या नदीला पूर आल्याने मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी आले असून हा मार्गही वाहतुकीसाठी बंद झाला आहे. गोकर्ण भटकळ येथे रस्ते नदी नाले पाण्याखाली गेल्याने जनजीवन अस्तव्यस्त झाले. कारवार तालुक्यातील कद्रा धरणात येणाऱ्या पाण्याचे प्रमाण वाढल्याने या धरणातून कोणत्याही क्षणी पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे धरणालगत असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.